आई बाबा येतो म्हणते सारखंच, आम्ही येतो. अं, तो जावई बापूंची कंडिशन बघून त्या कधी दिनधाडी किडनी काढून घेईल, डोळं काढून. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, अं, आता दिवाळीची तर साफसफाई खूप चालू आहे. तर आपला ह्यो मधला तुम्ही बनवलेला ऊनचा गेंद्याचं फूल म्हणजे झेंडू फुलीचं झेंडू फुलचं तोरण ते काढलंय, धुतलं आपण. आता हे दोन्ही पण धुवायचं आहे. हे पण गाईनं तर खेळून खेळून तिथं असताना तोडलेलंच आहे, बाकीचं आहे तेवढं आपण धुवून घेऊ. आणि हे फोटो बाकीचे पुसून घेते. आणि वरनं तर सगळे हे फॅन बिन सगळं आपलं दोन दोन वेळा ह्या पंधरा दिवसात दोन दोन वेळा झालेलं आहे साफसफाई. पडदे तर ऑलरेडी धुवून घेतलेले आहेत. पडदे धुताना खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला माझा, काय खरं स सांगू शकत नाही. आणि ही गमला पुसून घेऊया, नाहीतर बघूया, तो पण आता गेलाय कामात, धुवून घेऊ. तर ही बेड बघा, गायू आता अशी झोपून उठले. तर आपले हे खरगोशचे कान तुटलेत, व्यवस्थित असं करायचं आहे कानला. तर हे खा काळे पडलेत. हे बघा, गायूचे मित्र गायू घेऊन झोपलेली. हे बघा बेडशीट वगैरे. तर ह्या दोन्हीला पण धुयाचं आहे आणि ती धुतलेलं आहे तरी पण आता धुवायला ठेवते. काय करायचं किशोर्या, ए किशोर्या, किशोर्या आता खजाना खाताय. अच्छा अच्छा, तर ही धुतलेलंच आहे मी, तरी पण बघू आता दिवाळीच्या पर्यंत. ही विणलेलं आहे बघा माझ्या हातानं. चला लाईट ऑफ करते, कारण हे सगळं बघा पुसून घेऊ. धुतलेलं आहे काय, ती पण कोपऱ्यात आहे बघा डॉगी, ती पण धुयाचं आहे. तर फॅन, पूजे साहेबांची तब्येत खूप खराब झाली आहे. तर गायुराणी बसते. घरातली माझी पूर्ण क्लीन कामं झालेत. हाय करो, hi good morning everyone, hi करो, हॅलो. पाणी घेतलंय, अच्छा दिसत नव्हतं का? पाणी घेतलंय, हिरवा वाटाणा खात आहे माझी गायू. हे बघ,
ये भी दिखा दो.
ये भी पानी भी पी रही है, पानी पी रही हूँ बोलो, वाटर पी रही हूँ मैं, पी लो बोलो, वाटर पी रही हूँ.
मैं बातें भी पी रही हूँ.
हां, तर खायला या.
मैं बातें पी रही हूँ. मैं बातें मैं बातें भी
हे पण घर पूर्ण, हां हां, इथलं काढलंय बघा तोरण आपल्या, सगळे साफसफाई झाली. तर आता मेन मुद्द्यावर येते. माझी क साड्या वगैरे तर अशाच आहेत इथं. तर राजश्रीच्या लग्नातल्या साड्या, हे तर मी घातलेल्या साड्या तशाच पडून आहेत अजून. आपली ही साफसफाई करताना काढलेली आहेत. हे बघा, ही आईची साडी आणि माझी, मला देऊन टाकली आईने, तरी ठेवलेलं आहे. मेन मुद्दा म्हणजे ह्यांच्यावर काय झालेलं माहिती आहे का, हे दोन फॉल आणलेत. चला आता सांगते. माझी तर रोजची साफसफाई असते रोजची, पण काय करायचं, हे पण वेगळंच असतं ना थोडं, आहे का नाही. तर गायून माझी आंघोळ झालेली आहे आत्ताशी. गायुराणीची केस कंगी करायची आणि माझी पण करायची आहे. पण आता हवेत थोडंसं म्हटलं फॅनची आपण ना आंघोळ करून आल्यावर पाण्यानं ओली असतात ना केस, म्हणून सोडलेत.
तर आईच्या साडीला, ही साडी तुम्हाला माहीतच आहे, चतुर्थी गणेश चतुर्थीमध्ये घातलेली गणपतीच्या वेळी. आणि ही माझी साडी राजश्रीच्या लग्नात ही आईला घेतलेली. ह्याच्यात लाल कलर राजश्रीला घेतलेला आणि हा मला पर्पल कलर घेतलेला, म्हणजे जांभळी कलर. तर खूप छान आहे, कॅमेऱ्यामध्ये थोडं डल दिसते. तर ह्या साडींना बघा मी फॉल लावलेलं, म्हणजे राजश्रीच्या लग्नाच्या वेळेला एकटीवर लोड, कोण कुणाचं नसतं. सगळ्यांच्या करामती सांगते लवकरच तुम्हाला. जे जवळचे बोलतो ना, थुकलं तरी त्यांच्याकडे बघून या असल्या अवकातीचे आहेत, माहिती आहे का. आमच्या जवळची, बाबाच्या जवळची जेवढे पण आहेत नाही, एवढेचे निर्दय आहे ना. माझ्या बहिणीचं लग्न बघवत नव्हतं, एवढं हालून पाणी पित नव्हते, हालून कोण नाही आलेलं. आम्ही पण कुणाला बोलवलं नाही, कारण आमचं चांगलं बघवत नव्हतं. म्हणून माझ्या आईबाबाला आणि संतोषला मी बार बार सांगत होती, पहिल्यापासून मी सांगून सांगून चांगले ठेवलेलं, तर त्या लोकांनी कधीच पाहिलं नाही. ठीक आहे, तर एकटीनं बघायची इकडून गेलेली, घरातली कामं, करोना काल होता, कोर्ट मॅरेज, आणि तिचे ब्लाऊज अचानकच बस्ता ब- आणला, राजश्रीचे ब्लाऊज, परत ते जे माझी ब्लाऊज ते जे लग्नाचे होते माझे राहून द्या कसं पण एकच होती ही साडी त्याचेच. तर ही असे दुसरे हे दोन फॉल आणले, दुसरे फॉल त्यांनी केलं म्हणजे लावून आणलेलं सगळ्यांच्या. ज्यावेळी हे घेतलं ना आम्ही राजश्रीच्या बस्त्याच्या ह्या, त्याच वेळी मी सगळ्या बाबरमधनं बस्ता केलेला मायणीमधून, तर तिथूनच आम्ही बस्ता तिथं बांधलेला आणि मग तिथंच आम्ही सगळे फॉल पण घेतलेले. फॉल लावत लावत ना लई टांबून लागायला लागलं, म्हणून माझं फॉल जेवढं लावलं होतं मी काढून टाकलं. आणि हाय तशी बिना फॉलची मी लग्नात साडी घातली, चप्पल घालायसुद्धा वेळ नव्हती. वराड आली तर मी असेच गाऊन राजश्रीचा घातलेला, असाच अंघोळ करून, आणि धावपळ, पोहे बनवून, पाहुणे येते त्यांना पाणी दे, ही दे, ती दे, सगळे आपापली कामाला लागले. लग्न म्हणजे सुखाचं नसतं, एक दोन माणसाचं नसतं. मग आईला टेन्शन, मुलं बाळं घेऊन बसलेली, रडत बिडत करत होती थोडीफार, पण काय करू मग धावपळीमध्ये का नाही काय सुचत नव्हतं. माझं मेकअप म्हणजे नव्हता, मी त्याच अशी साडी कशी हीच साडी लपेटली, वराड आले त्या आपल्या दु- याला नवरदेवाला घेऊन आले. तर चला हे तर झालं, आता मी फॉल लावून घेते. आमच्या फौजींची तब्येत खूप, ह्याचं कव्हर काढलेलं आहे. आता ह्या दोन फॉ- साडीला फॉल लावून घेते, आज करायला पाहिजे कंप्लीट. आणि हे बघा ह्याला चेन आहे आपल्या ह्याची गादी नाही का, एक मिनिट इकडे ठेवते, दिसत नाही ना. गादी आहे ना गादी, ती असं का झालाय माझा स्टँड. गादी आहे ना, गादीला कवर आहे. आणि हे बघा हे एवढं फाटलेलं आहे, तर फाटलेलं म्हणजे फाटत फाटत चाललेलं आहे, असं शिलाई उसवलेली आहे. तर ह्या अ, गादीच्या कवरला पण रेडी करून घेते. तर चला गायूला पण थोडंसं खावा देऊया बसून. हे बघा सचून सचून खिला दे.
हॅलो. आता आम्ही सगळं क्लीन करून बसलोय. आ हं? गिर गया,
एक
गिर गया. तर फॉलो होताना दाखवते. Thank you. आता कंगी करते किशा राणीची. आणि थोडं ऊन पडायला लागलंय म्हणून सुकवा सुकवी चालली. हे साडीला फॉल लावून घेऊया आपण.
मम्मा पक्षी के बुलाइए, उसकी मम्मी नहीं है.
दाखवते फॉल लावताना. अच्छा, स्पॅरो है वो. कालचा व्हिडिओ पण तुम्ही पाहिला असेल आणि आता इथून पुढे तुम्ही व्हिडिओ बघत आला असाल. तर हा व्हिडिओ आज त्यांचा आज त्यांना सातवा दिवस आहे. तुमच्या जावई बापूंना आज सातवा दिवस आहे. रात्रभर म्हणजे उठता येईना झालं आहे त्यांना, विकनेस खूप आहे. असला कसला डेंग्यू झाला आहे काय माहीत, खतरनाक आहे. तर हे चालले म्हणजे हॉस्पिटलमध्ये कोणतरी आले आणि घेऊन चालले. तर ठीक आहे, त्यांना घेऊन गेलेत, डॉक्टरनी बोलवले. आता बघू काय काय सुट्टीचं हे पण चाललेलं आहे. तर ते सुट्टीचं पण होईल. आणि आईबाबाची मेन महत्त्वाची गोष्ट, संतोषचा मोबाईल पाण्यात पडला आहे तो, त्यामुळं ना तो मोबाईल चालना करना. आणि तुम्हाला माहीत आहे आता खूप काय चौबाजून आपलं चाललेलं आहे, टेन्शन टेन्शन टेन्शन, त्यात काही ना काही वाढतच राहतं. मग त्या टेन्शनला पण एवढं टेन्शन घेऊन चालत नाही. आणि त्यामुळे संतोषला म्हटलं चार दिवस थांब, परत घे. आता जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याच्यात चालव. त्याला नंबर कळना कुणाचा, त्याच्यात व्हिडिओ बनवना, कुठलंच ओपनच होईना, म्हणजे डिस्प्ले डिस्प्ले गेल्यासारखं. त्यामुळे संतोष पण थकून गेला आहे त्या मोबाईलला. तर ताई काय करू, मला वैताग आला आहे, लय थकलो आहे, मोबाईल चालना. बाबांचा पण फोर जी खराब झाला आहे. तर आता मुलं आहेत ना लहान लहान, तर बाबांचा त्यांनी खराब केला सुरेशच्या मुलांनी. आणि संतोषचा स्वतः नदीत गेला असं कशाला तेव्हा. मग त्यामुळं माझं तात्पर्य बोलण्याचं हे आहे मोबाईलबद्दल. तर संतोष सांगना तुम्हाला, म्हणजे तुमच्यापर्यंत गोष्ट पोचना, म्हणजे त्याचा व्हिडिओ बनव येणार ना चॅनलवर. तर बाबांचे म्हणजे इकडची काय गोष्ट त्यांना रात्रंदिवस सकाळी झोपलेली तिथंच कॉल, आतापर्यंतच कॉल, दुपारी म्हणजे सारखंच कॉल आहे. बाळा आम्ही येतो, दिल्लीला येतो. तुम्ही सांगा. इथं कपडे बिपडे बघा धुवून असे फेकलेले आहेत. काल केक असंच, काल नऊ कालच म्हणते बघा, डोकं पण चालणार, सात आठ दिवस झाला केक बनवलं केक ना. आई बाबा येतो म्हणते सारखंच, आम्ही येतो दिल्लीला. दिल्लीला येणं सोपं नाही. आपल्या माणसाला कधी दिनधाडी किडनी काढून घेईल, डोळं काढून घेईल, माहीत पण पडणार नाही. इतकी माणसं नीच आहेत ट्रेनमध्ये, लगेच हावभाव ओळखतात. लांबनं आपल्याला उभा राहून ट्रेन स्टेशनमध्येच बघतात, आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये तिथनंच ओळखतात आपल्याला की माणसं हावभाव कसं आहेत. मग त्यांना म्हटलं तुम्ही नका, नाही नाही येतो. जावई बापूंची कंडिशन बघून त्यांना पण थांबन म्हणजे थांबाईना. आणि काय तुम्हाला सांगू, एवढी कंडिशन खराब आहे त्यांची. तर साडीला मी तुम्हाला फॉल दाखवताना दाखवला, हे बघा मी दाखवते तुम्हाला.
ही साडीचं असंच त्यांना आज सातवा दिवस आहे. आणि सगळे बघा गणपतीचे आपले तसेच पडून आहेत माझे. काय सुद्धा मी असं केलेलं नाही की माझी साडी वगैरे. हे कपडे इथं टाकलेले आहेत, टावेल वगैरे आहेत, हा ब्लाऊज आहे.
घरात रशी ह्यासाठी बांधलेली आहे कारण बाहेर जागा नाही आणि साडी पण हवेत ह्यासाठी ठेवले, खराब होऊ नये पॅकिंग करून ठेवलं तर. आज सातवा दिवस आहे, फौजी साहेबांना आजारी आहेत. तर गायू मला चारत होती का नाही, तो पाच दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, साडी फॉलला घेतलेली. त्यांना बघत बघत माझा आज पाचव्या दिवशी ह्या काम कंप्लीट झालेलं आहे. तर फॉल लावलेला आहे मी आज.
घरात व्यवस्थित असलं सगळं माणूस करतं खुशी खुशीनं. तर प्रेस वगैरे काही मी करणार नाही. तर बघू शकता आता जावई बापूंनी मी मी सांगितलं होतं. आता हे जे फॉल राजश्रीच्या लग्नात भेटले तुम्हाला ऑलरेडी सांगितले, पण ती काय अचानक पडून कलर पण तिचा उडलेला कसा अजीबसी झालेली. आणि म्हटलं साडी आपली काय पातळ नाही अशी साडी आहे तर त्यात जाऊन होऊन जाईल. तर मेरून कलर आहे, कॅमेऱ्यामध्ये लाल दिसतोय. आणि ह्याला पण बघा, ही पण लावून घेतली दोन्हीला, दोन साड्याला आपली फॉल लावून घेतले. आणि आता माझ्या आणलेल्या तिकडून साड्या तशाच आहेत, एवढे घातलेले तेच. हा ब्लाऊज तर हा गळा खूप आवडला आहे सगळ्याला. आता मला हा मला पण नाही आवडला आहे, तर परत मी हा गळा काढीन माझ्या चांगल्या साडीवर, कारण ही साडी चांगली नाही. कुठे गेली ती ही साडी ही चांगली नाही ना ही, त्यामुळं मी फक्त ब्लाऊज ट्राय केला ह्याच्यावर की मला हा चांगला दिसेल का घालून, त्यासाठी फक्त मी हा ब्लाऊजचा गळा मी टाकलेला आहे. व्हिडिओ बघून घ्या कसं काढायचा. आणि एकदम सिम्पल, खूप छान वाटतो, एकदम मस्त, काढायला पण टाईम नाही काय नाही. आणि आता ह्याला पण फॉल लावायची साडी आहे, आईचीच आहे बघा ही पण. तर आता ही सगळ्या साड्या आणि ब्लाऊज आणि पेटीकोट होल्ड करून ठेवते, तोपर्यंत येतील. काय काय होते फोनवर विचारते मी. दुसरे कोणतरी गेलेत ना संगतीला तिथे, तर सुट्टीचं पण चाललेलं आहे. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चाललेत घरातली हो म्हणून कामं. आणि तुम्हाला मी सांगेन तुमचे खूप प्रयत्न, जसे आशीर्वाद वगैरे द्या लागले, प्रे खूप आहेत, खाण्यापिण्याचं पण सांगता, तर मनापासून धन्यवाद. आणि लवकरच ठीक हो होतील, तर काळजी घ्या आणि तुम्ही पण प्रे करा. आणि क्या हुआ, जाओ ना जाओ. किशा बघा, किशाचं हे बघा, पिलूचं ड्रेस घातलाय, बघितलं का, पळून गेला किशा. असं करतंय. नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्याकडे देवी बसली. हा नवरात्र तीन दिन हो गए ना बेटा, चौथा दिन आहे ना, चौथा पाचवा दिन. तर आता ए भगवान जी की है, इधर आओ, देवाला पूजा, देव पूजा के लिए नहीं, इधर नहीं जाना. और क्या करती है आपने, क्या पा भगवान जी का, भगवान जी हमारे पापा को जल्दी से आप ठीक कर दो, पापा के साथ मैं घूमने जाऊंगा. आणि जा घेते
दीदी के साथ घूमने जाऊँ.
दीदी दा पप्पा के साथ ऐसे घूमने जाएंगे, अशी म्हणते. भगवान जी झूठ बोल रही है अभी.
नहीं, दीदी के साथ घूमने जाऊँ.
भगवान जी, पापा को ठीक कर दो, पापा के साथ मैं घूमने हाँ जा जा.
जादू से जा.
हाँ, बघा म्हणली ना, पापा जी, अ, भ- भगवान जी, आपके जादू से मेरे पापा को ठीक कर दो, मैं पापा के साथ घूमने जाऊंगी.
ए मम्मा, मम्मा, ये क्या गिरा रही है मम्मा?
ए, गिरा मत, गिरा मत. तर अशी पाया पडते एवढीशी मुलगी आणि जाऊन पप्पांना हात अंगारा घेते आणि जाऊन म्हणते, पापा को लगा दिया टीका, लगा दिया था टीका?
ये गिरा रही है. मत मुझे मम्मी को बोल दी. हाँ.
क्या बोला था पापा को?
इधर लगा दिए.
हाँ, क्या बोला भगवान जी?
बं- बंगाली.
हाथ जोड़ के.
ऐसे.
हाँ, बघितलं का?
बंगाली.
हाँ.
ऐसे भी क्या था?
हाँ, क्या क्या किया था ऐसे?
ऐसे भगवान जी, पापा को जादू से ठीक कर दो.
भगवान जी, पप्पा को जादू से, आपके जादू से ठीक कर दो. किती किती छान माझं बाल आहे. तर पप्पाला जाऊन टीका लावून आलं.
मम्मा, मैं मैंने तो बस नहीं किया.
मुझे भी तिनेच लावले. पापा को भी लगाया लग कोण पाप दिखले क्या?
मुझे भी लगाया है और देखो दिख रहा है.
दिखले, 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 दिखले.
मम्मी का भी दिख रहा है, दीदी का नहीं दिख
दीदी की दिखले नहीं. पापा को लगा दिया तुमने?
नहीं दिख रहा है.
हा, दिखला दिखला. तर चला, काळजी घ्या. एवढ्या बाळाची प्रार्थना आहे, तुमची पण प्रार्थना.
अभी दिख रहा है.
आपल्याकडे देवीची खूप छान छान साजरा करतात. मला पण वाटलं इथं होईल का, मी गेल्या वर्षी नव्हती त्यामुळे काय माहीत नव्हतं. तर इथं काय नाही, देवी म्हणजे देवी बिवी बसवलेली नाही. तर चला, नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
Bye bye bye, love
आणि डेंग्यू, malaria, typhoid आणि हे आहेत बाय हां आणि chikungunya ह्याच्यापासून हे खूप व्हायरल चालू आहेत, ह्याच्यापासून प्रिकॉशन घ्या. ठीक आहे, काळजी घ्या. धन्यवाद.
बस.
बाय कर दो.
बस बस.
बस बस बस.
मामा.